जी प्रकृती आहे, जो ईश्वर आहे तो बघा, त्याच्यामध्ये तो निर्विकार असं म्हणतात ना. आधी सगळ्यात आधी असते ती सगुण साधना, म्हणजे त्याच्यामध्ये प्रार्थना, भक्ती ही झाली सगुण साधना. आणि आपण जी करतो तो आहे राजयोग. ध्यान योग म्हणजे राजयोग. तर आपण जेव्हा रोज एकदा ध्यान करतो, श्वासाकडे नुसतं पाहतो, अजून काही होत नाही, पण मन आहे ते निर्विचार. मन निर्विचार शांत झालं, श्वासाकडे पाहू लागलं, मन शांत झालं, मनातील सगळे विकार आहेत ना, त्याला अर्थिंग दिलं आपण, ते सगळे आपण ओढून घेतले. आपल्यातील जो ऊर्जा प्रवाह आहे त्या ऊर्जा प्रवाहामध्ये ते सगळे विकार आपण शोषून घेतले. आणि मनाला रोज एकदा भले 5 मिनिटं ध्यान करा, श्वासाकडे पहा, शुद्ध श्वासाकडे पहा, त्या विधीमध्ये जे 24 तासामध्ये जे विकार निर्माण झाले, कुठे राग कुठे दुःख, ते सगळे शोषले गेले. असा प्रभाव या साधनेचा आहे. ही जी साधना आहे ही आपल्यामधले योग वाढवते. आणि आपल्यामधले मनामध्ये काय आहे, मनामध्ये रोग आहे किंवा योग आहे. रोग म्हणजे विकार. विकाराची शब्दफोड कशी केली बघा. विकार, वी म्हणजे विरुद्ध, वी म्हणजे चुकीचं, निसर्गाच्या चुकीचं, आपल्या प्रकृतीच्या विरुद्ध, आणि कार म्हणजे कृती. समजताय ना? विकार म्हणजे विरुद्ध कृती आणि योग, योग म्हणजे एकत्र आणणे, योग म्हणजे जुळणी करणे, योग म्हणजे शरीर मन ह्यांचा संयम. तेव्हा आजचा आपला जो विधी आहे तो विधी कसा आहे, तो आहे जुळवून आणणे, शरीर मन ह्यांना जुळवून आणणे. मनामध्ये जेव्हा जेव्हा विकार उत्पन्न होतील, म्हणजे कुठले विकार आहेत बरं सांगा बघू, सांगू शकताय?
बरं, मी सांगतो, खूप सारे विकार आहेत. आणि मनाचे विकार म्हणजे काय? मनाचे विकार म्हणजे राग, लोभ, लालसा, त्याच्यानंतर अहंकार, या प्रकारचे जे विकार आहेत ते जर वाढले ना तर मग आपण अस्वस्थ होतो. त्या विकारांच्या भरामध्ये निर्णय आणि कृती करतो. पण हा जो योग आहे, हा राजयोग आपण जो करतो, या आपल्या वेदांमध्ये 4 योग सांगितले. एक आहे हठयोग. हठयोगामध्ये शरीराला खूप मोठा व्यायाम किंवा त्याला शरीराला त्रास किंवा व्यायाम देऊन जो योग करतात त्या तो म्हणतात हठयोग. दुसरा आहे भक्तियोग. भक्तियोग म्हणजे भजनामध्ये तल्लीन होणे, अशा प्रकारचा भक्तियोग आहे. आणि हा जो आपला योग आहे तो आहे राजयोग. तर राजयोग एक अजून चौथा योग आहे, तो म्हणजे ज्ञानयोग. ज्ञानयोग म्हणजे जे संन्यासी आणि मोठे योगी करतात, ते हिमालयात जातात आणि ते फक्त या पूर्ण जगाचं सत्य काय आहे ते आपल्या मनामध्ये शोधतात. हिमालयात जाऊन बसतात, सगळं सोडून देतात. तो आहे ज्ञानयोग. पण आपण संसारात आहोत आणि आपण सगळं व्यवस्थित करता करता आपण एक योग आपल्यामध्ये निर्माण करणार आहोत आणि तो म्हणजे हा राजयोग. तर राजयोगाबद्दल एक कथा सांगतो आणि मग आपण आजचं आपलं ध्यान करू. तेव्हा एका राजाकडे एक खूप हुशार असा पंडित होता, पण तो होता अर्थशास्त्राचा पंडित आणि तो मंत्री सुद्धा होता. त्याचं नाव महाशिवानंद. महाशिवानंद तो त्या राजाचं जे सैन्य आहे ना, सेना आहे ना, त्या सेनेला ट्रेनिंग द्यायचा आणि त्या राजाचं जे अर्थशास्त्र आहे ते तो बघायचा. म्हणजे आजच्या जमान्यातला तो झाला फायनान्स मिनिस्टर, म्हणजे सुरक्षा मंत्री आणि अर्थमंत्री दोन्ही पद त्याच्याकडे होती. सुरक्षा मंत्री होता, अर्थमंत्री होता त्यावेळचा महाशिवानंद. तो शंकराचा भक्त. ही पुराणातून आलेली कथा आहे बरं का, आपल्या पुराणातून. तो शंकराचा भक्त आणि त्यांनी त्याच्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये त्याचा स्वभाव हा खूप रागीट होऊ लागलेला आहे, चिडचिडा होऊ लागलेला आहे. आणि तो जेव्हा रागावतो, चिडचिडा होतो, तेव्हा त्याचं भान राहत नाही, स्वतःचा ताबा सुटतो आणि मग तो जे काही निर्णय घेतो त्यामुळे त्याला स्वतःला तर नुकसान होतच, पण पूर्ण साम्राज्याला सुद्धा नुकसान होऊ शकतं अशी त्याला भीती बसायला लागते. तेव्हा तो शंकराची उपासना करतो. शंकराचा तो एक यज्ञ, तो भक्त असतो शंकराचा, शंकराचा तो यज्ञ करतो आणि साक्षात शंकर प्रकट होतात. पुराणातील कथा आहे बरं, फार जुनी, फार वर्षापूर्वीची. आणि शंकर म्हणतात, शंकर त्याच्याविषयी, शिव त्याच्याविषयी सर्व जाणतात, त्याच्याकडे पाहताच आणि ते म्हणतात, मी तुला एक साधना देतो, तीच तू कर. आणि तो म्हणजे योग तुला सांगतो मी, तो म्हणजे राजयोग. कारण तू मंत्री आहेस, तू आज फायनान्स मिनिस्टर आहेस, तू आज संरक्षण मंत्री आहेस, आज तू एका राज्याचा मोठा कार्यकर्ता आहेस, त्यामुळे तुझ्याकरता हाच योग चांगला, राजयोग. मग राजयोगामध्ये काय करायचं, तर रोज थोडा वेळ शांतपणे बसायचं आणि स्वतःमध्ये खेळत असलेली ऊर्जा जी श्वासाच्या मार्फत खेळते त्यावर लक्ष द्यायचं. हाच तुझा योग. आणि अशा प्रकारे जेव्हा साक्षात शंकरांनी स्वप्नामध्ये त्याला दृष्टांत दिला तेव्हा त्यांनी लगेच ती गोष्ट फॉलो करायला सुरुवात केली. राजयोगाचा अभ्यास त्यांनी सुरू केला. तो एवढा मोठा पंडित होता आणि लवकरच त्यांनी त्या राजयोगामध्ये प्रावीण्य मिळवलं. आणि त्याच्या लक्षात आलं, हळूहळू हळूहळू त्याच्या स्वभावामध्ये एक ज्ञान हुशारी प्रकटली, कारण त्याच्या विचारांचं मंथन झालं. तो आधी रागाच्या भरामध्ये निर्णय घेई, आता त्याचं मन श्वासावरती ऊर्जेवरती लक्ष देऊन देऊन पाहून पाहून त्याचं मन निर्विकार, विकार सगळे शोषले जाऊ लागले. आणि अशा प्रकारे तो जेव्हा जमावाला, सैन्याला उपदेश करायचा, जेव्हा त्यांना लेक्चर्स द्यायचा, जेव्हा अर्थशास्त्रामध्ये तो निर्णय घ्यायचा, तेव्हा हळूहळू त्याच्यामध्ये ज्ञान येऊ लागलं. कारण अशा प्रकारे रोज जेव्हा तो या राजयोगाचा अभ्यास करे तेव्हा त्याच्यामधले विकार थोडा वेळाकरता का होईना ते बाजूला होत आणि होता होता अशी नवीन सवय त्याच्या अस्तित्वामध्ये निर्माण झाली, निर्विकाराची.